वतीने काय सांगाल?
आजच्या या आरोग्य शिबिराच्या अ, अहिल्यादेवी पुण्यतिथी यांच्या निमित्ताने आणि पंधरा ऑगस्ट त्याच्या अ, दोन्हीचा मध सुवर्णमध्य साधून आजचा हा शिबिर आयोजित केला आहे. या शिबिरामध्ये सर्व गोरगरीब लोकांची सेवा व्हावी, गोरगरीब लोकांना याचा लाभ व्हावा आणि याच्यामध्ये रोगामध्ये ह्या अ, दाताची तपासणी आली. डेंटल रोग डॉक्टर पबितवार म्हणून स्वप्नील पबितवार आहेत. डॉक्टर हेंडगे साहेब यांनी अतिशय अ, न- चिकित्सकपणे तपासणी करणारे असे डॉक्टर हेंडगे साहेब अ, हे डोळ्यांची तपासणी बऱ्याच शंभर पेशंटापेक्षा जास्त पेशंट आत्तापर्यंत झालेले आहेत. आणि जनरल फिजिशियनचे आमचे डॉक्टर आकाश अ, लोमटे आहेत, यांनी केलेले आहेत. तर हे असे तीन चार अ, सगळ्या डॉक्टरांचं मिळून आपण इथं वेगवेगळ्या अ, आजारावर गोरगरीब लोकं असतील, मुलं असतील आणि ज्यांना शक्य नाही अशा लोकांना हे आपण सगळं केलेलं आहे. ह्याच्या माध्यमातून तरुण पिढीसाठी आपण ब्लड ग्रुप अ, ही या ठिकाणी आपण त्यांना ते शुगरची तपासणी आणि ब्लड ब्लडचं ग्रुप हे पण आपण त्यांना क काढून दिलेलं आहे. आणि ह्याच्यासोबत सोबत आपण रक्तदान शिबिर पण अ, ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तरुण पोरं मुलं समोर येऊन रक्तदान करत आहेत. त्या सर्वाच्या अ, ह्याच्यामधून सर्वांचं सहकार्य मिळालं आणि आम्ही अशा पद्धतीनं काम करण्याचं प्रयत्न करत आहोत, नेहमीच करतो.
हे कार्यक्रम किती वर्ष आहे आपलं?
आता हे पाचवं वर्ष आहे कार्यक्रमाचं.
पाच वर्ष लगातार चालू आहे.
पाच वर्ष.
हा, आता काय करा, तुमच्या शुभेच्छा द्या पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा.
तर ह्या सर्वाच्या अनुषंगानं मी सर्व जनतेला आणि सर्व भारतीय वासियांना पंधरा ऑगस्टच्या शिव मेडिकल आणि यश क्लिनिक यांच्या माध्यमातून सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.